बना. कुठं इथं काय लिहिलं ते तीन नारळ का आहेत ना? इथं काय लिहिलंय का त्यांचं?
काय रे शैलेश, अं, किती किती नारळ शिल्लक आहे?
जाऊ दे.
तीन आणि चार. sailesh naik आणि अं, sanket bana आणि अरे रे रे रे.
दोन नारळ ह्याचे राहिलेत ना आता इथं. ही फायनल टीम, ही फायनल टीम आहे.
हा हा हा, हे ते बाकी आहे. यांचे नारळ किती आहेत बोल ना संकेत?
तीन आणि चार ना काय चार?
तीन आणि हे यांचे नारळ किती किती आहेत दोघांचे? वा, सुंदर चढाई. हा, यांचे यांचे. हा नंतरची पण टीम ह्याचीच असेल ना? हो, त्याची. तो नाही खेळणार. तो कशाला खेळतोय? हा खेळणार. हा, ते बरोबर. पाहूया sanket bana कुठपर्यंत मजल मारतायत. वा, एवढा पाऊस पडतोय तरी मात्र गरम करतोय. कानाने गोकुलामध्ये दहीहंड्या फोडल्या, पण इथं नारळ फुटतायत. बना कंपनी मात्र घाम सुटलेला आहे आता. वा, सुंदर. या ठिकाणी मजल मारतायत का बघा. गेल्या वर्षी पण अशीच लढत झाली आणि अशा रीतीनेच फायनल मध्ये त्यांचं पदार्पण झालं. गतविजेते sailesh naik एका दुसऱ्याच्या कानाला लावा. वा, पंचांची चांगली पारेख, पंचांनी चांगला डिसिजन दिला. पाहूया. वा, सुंदर फटका. एक कोंटला तरी बाद झाला.
कुठे चालली आपली? फायजी आहे इथं.
वर्षातच पाहिजे ना, पण फ्री मध्ये चालवलं.
पंच गाववाला असेल त्याला न्याय नको आणि परगाववाला असेल त्याला न्याय, असं नको करू. <laughs> अटीतटीचा सामना आहे, बक्षिसाचं मोल नाहीये, आनंदाचा अश्रूचे झरे आहे. वा सुंदर. काय झालं? sailesh naik तीन नारळ घेऊन आणि शैलेश विरुद्ध शैलेश. आता कोण खेळतोय ते पहा.